ये विनर.
कसला?
आम्ही तुम्हाला तू
नाव काय आहे? नाव काय आहे? नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. तर काल तुम्ही बघितलं आमच्या बाप्पाचं विसर्जन झालं, तर आज सगळं सामसूम आहे, आज जास्त काय नाही. पण आज पण आहे दोन तीन प्लॅन आहेत. मूवीला जायचं आहे आणि अजून एका ठिकाणी जायचं आहे. अंकूचा भाऊ निघालेला आहे. तर आज कसं आमचं नॉनव्हेजचा बेत आहे म्हणून म्हटलं, आणि हा लवकरच चाललाय, मग आता काय करायचं, मग त्याला अंडा राईस करून दिलाय, आता तो अंडा राईस खाऊन चाललाय. आणि बघूया आता आज काय काय घडतंय ते. बाय बाय. माझ्याकडे कधी येशील?
Bye sir.
दिवाळीत
दिवाळीत ना? चालेल. आणि हा तर आहेच प्रत्येक वेळेला, जेवढ्या फेऱ्या होतील तेवढ्या बाबू आहेत सोबत. हा प्रत्येक फेरीला बाबू आहे. ला दिव्य पण गेला, त्याला पण न्यायचं होतं आज फिरायला वगैरे, आम्ही जाणार आहोत तिथे. पण कसं त्याचे मम्मी पप्पा चाललेत ना, मग त्याला त्यांच्यासोबत पाठवायला लागेल. मग परत त्याला एवढ्या लांब घेऊन कोण जाणार, असा प्रॉब्लेम होतो. आता सगळं घर खाली झालं, आता आम्ही गेल्यावर तुम्ही
आल्या मग अंकू आणि मी.
तर मी आहे अजून, शनिवार रविवारी जाणार आहे मी. शनिवारी विकी येतील घ्यायला, मग मी पण निघेन इथून. तर आज मम्मी चल तू पण पिक्चरला. आ मम्मीने हातच जोडले, लय थकले ती दोन दिवस. गणपती असलं की धावपळ असतेच जास्त, आणि आपला दीडच दिवस असतो, इकडे पाच दिवस असतो बोललं तर मग जास्तच धावपळ. आली असेल थोडंसं जरा रिलॅक्स वाटलं असतं, पण वेगळं काहीतरी.
एकच गाडी आहे ना, गाडी एकच आहे.
आपण रिक्षा विक्रमने गेलो असतो दोन फेरी मारून,
नको रात्री नको, मी आलो असतो पण गाडी नाही.
हे आली असती ग. तर पप्पांची नाईट आहे, त्याच्यामुळे पप्पा एक बाईक घेऊन जातील आणि बंधूची एकच बाईक आहे, त्याच्यामुळे मग मम्मीला कसं नेणार हा पण प्रॉब्लेम आहे. बरोबर आहे, ठीक आहे. मग आजचा बेत सांग आपला मम्मी, काय काय आहे आज?
हम्म, आज बनवायचं आहे वडे,
हां
मटण बनवायचं आणि चिकन.
हां आणि भात. मम्मी बोलत होती भाकरी बिकरी काय बनवू काय, म्हणलं नको, मला भातच आवडतो. भाकरी बिकरी खाणारा माणूस आमचा नेरळमध्ये आहे. विकीला लागते, हां विकीला चपाती भाकरी काहीतरी लागते, मला भातच आवडतो.
त्याच्यासाठी परवा बनवेन ना मी.
त्याच्यामुळे म्हटलं काय बनवू नको, वडे पण नको बोललेले, पण ती ऐकतच नाही, तुला आवडतात बोलते बनवते. म्हटलं ठीक आहे चालेल बनव. तर मग आज काय काय घडते तुम्हाला दाखवते आजच्या ब्लॉगमध्ये, तर ब्लॉग कंटिन्यू करा.
हा आपल्या घरात काय घरात वापरायचं का?
तर पप्पांनी मस्त असा आईस्क्रीम आणलेला आहे खायला.
मटण आणायला गेलेले तेव्हा आईस्क्रीम घेऊन आले. आता मस्तपैकी आईस्क्रीम खातो. आणि ती सगळी धावपळ चालू आहे क्लिनिंगची, कारण जाम पसारा झालाय घरात. अंकू आणि मम्मी जुळले आणि मला थोडीशी व्हिडिओ एडिटिंग करायची होती, म्हणून मी आता पण एडिटिंग करते, नंतर मम्मी मम्मीला वगैरे मदत करते.
मग
थोडं
घ्या ना,
बंटीचा नको, असं नाही.
राहील फ्रीजरला राहील.
हा मग नाही, नको, खरंच नको.
तुम्हाला लागेल ना आपण हे परत टाकून येतात नाही घेत आता खाई खाई आणि थोडा फास्ट.
काय गप ना, चल ऐक, आम्ही चाललो पिक्चर बघायला, मस्ती करू नको. हा मस्ती करू नको, आजी सोबत खेळायचं. ओके ओके बोल. त्याला पटलं नाही ते. चल कपडे बिपडे घाल आणि मस्त बाबांसोबत खेळ. हा नको नको नाही, हो हो. हे काय बघ काय केस आहे. तर आता मम्मीनी मस्त असं मटण बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी मटण आणि चिकन आणि वडे आणि भात
आणि पाणी.
आणि पाणी. पाणी बनवलं काय मम्मीनी? आणि बंधू पण आलाय, त्याला थांबलो होतो जेवायला आम्ही सगळे. पप्पा जेवून झालेत, फक्त पप्पांना जायचंय कामाला म्हणून. काय बघतोस रागाने? तर आता मस्तपैकी जेवून घेते मटण सोबत, कारण भरपूर दिवस मटण खाल्लेलं नाहीये. तर आता मस्त असं जेवून घेतोय.
ते सांगतील ते मी करीन.
काय करतात
ते ते काय बोलतायत, शौर्माचा खर्च माझा जर नाही लागला असेल तर, आणि जर लागला तर तुम्ही दोघींना साडी घ्यायची आम्ही सांगू.
जर हा कुठली पाहिजे साडी ना, कुठली पाहिजे ती घे.
तू का तुम्ही काय पाच पाच हजारची नाही बोला
असू दे, मग त्यांना पण मग एक
तर माझ्या पोराला एवढ्या नको काय?
तुंबा टू, तुंबा टू.
मिनिट, त्यांनी पण लेवल वाईज करावं. त्यांनी कसं शॉर्माचं सांगावं, आम्ही शॉर्माचं करतो खर्च.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बघा
हा चालेल.
काय चालेल नीट सांग काय ते. जर जर तुंबाड टू लागला असेल तर तू आम्हाला दोघांना साडी घ्यायची,
हा हा
आम्ही बोलू ती
आम्ही बोलू ती.
हा
आणि जर नसेल लागलं तर आम्ही शोरमाचा खर्च करू चल दोघींनी मिळून.
शॉर्माचा पण नको, आजच्या खाण्याचा खर्च करू, आजच्या खाण्याचा खर्च करू.
काय हा
आजचा खाण्याचा म्हणजे जे काही खाईल तो आज.
चालेल.
हा, आणि जर
तुंबा टू पिक्चर आलाय ना मेन म्हणजे.
आपण युट्यूबला पण बघू
बघ आणि ते थांब थांब, इकडे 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 युट्यूबला बघून बदलाचा नाही प्लॅन.
आता डील झाले,
हा
डील झाली आता. अंकू आता काय नाही होऊ शकत हा का तुझ्या भरोश्यावर मी पण बघ ना लगेच.
नाही.
तू उडी मारलीस, तुझ्या मागे तिने पण मारले उडी.
हा
मला तुंबा टूचा ट्रेलर दाखव.
आणि जर पिक्चर पिक्चर नसला ना तर तू मला नाश्ता घेऊन यायचीस हं?
कॅमेरा घेऊन ये इकडं, कॅमेरा घेऊन ये. अकरा दिवस आलेला आहे तुंबाड टूचा ट्रेलर आणि हा आहे ट्रेलर, हा आहे ट्रेलर.
मला बघू दे ट्रेलर.
मम्मी कुठली साडी घेऊ सांग? बनारसी सिल्क,
नको, माझ्या पोरा जास्त डुबू नका हो, माझा पोरगा साधा आहे बिचारा.
बनारसी सिल्क,
मी जास्त नाही, दोन हजाराची साडी मी दाखवून ठेवलेली आहे, मला ती पाहिजे बस.
बनारसी सिल्क.
तू बघ इंस्टाग्रामला मस्त मस्त साड्या आहेत.
आमचा फायदा झालेला आहे दोघींचा. आता तोंड बंद झालं, आता काहीच बोलत नाहीये साहेब.
खालची फक्त कमेंट वाचा,
पण
खालची फक्त कमेंट वाच.
काय कमेंट आहे?
ते कमेंट नको, आता आपण तिथे जाऊ,
Fake video news clip is from.
आपण तिकडे जाऊ आणि तिथे बघू.
नाही, चालेल,
तुला काय गरज आहे, तू गप्पा बस ना.
मला भेटते.
मग काय,
पण पण तुझा फायदा झाला.
तिला टेन्शन आलं आता, कमेंट वाचून हिला टेन्शन.
तू पण झालीस. हा, तिला पण टेन्शन आलं.
नाही, माझा अंकुवर विश्वास आहे, ती बोलते म्हणजे असेल.
हा आता ह्याच्यात दाखवले, मी पण बोलली का लागले.
पण मला सांग, तुझा फायदा आता मला काहीतरी घेऊन ये बाबू.
माहितीये कुठला आहे तो.
अरे ह्यांनी वाटतं एक फेक व्हिडिओ बनवले.
ते नाही माहिती मला, ते मला माहिती नाही.
आता शब्द पलटी नाही काय?
हा
नाही, आमचा खर्च तेवढा नाही होणार आहे, पण असा पण
नाही.
अरे ते
हा हा टेन्शन नाही तेवढा, तेवढी सेव्हिंग पण
अरे उसका पेट नहीं इंडिया गेट है, तो खातो ना.
मला पाठी करूच नको बाबू.
मी आता नंतर दोन टाइम बाथरूमला जाऊन येतो.
बिंदास जाऊन या, बिंदास जाऊन या.
आणि तुला आणखीन जर खाऊस वाटलं ना तर मी जे खातो ना ते खा आणि खिशातून घेऊन ये.
म्हणजे पार्सल आलं.
नाही पार्सल नाही, आता हा तू खा, तुम्ही खाणार तेवढंच.
नाही, तू तिथे खाशील तेवढंच, परत नाही आणायचंय.
सात ते नऊ कुठला शो आहे?
तुंबाडा.
तुंबाड की तुंबाड टू?
तुंबाड टू.
तुंबाड टू आलाय मूवी?
हो, आजच.
नक्की आलाय तुंबाड टू?
हो, झालाय शो.
तो झाला.
चालेल, ठीक आहे ठीक आहे.
ऐकलं ते ती बोलली म्हणून मी तुम्हाला मेसेज पण टाकला की
मला काय मला काय मला शॉर्मा भेटल
हा नाही, पण ती काय बोलली तुंबाड टू लागलाय.
मला विकीने पैसे नाही दिले तो
ते मला माहित नाही काय.
ते मला नाही माहिती. हा तू पण तू पण उडी टाकली, मला साडी पाहिजे आता थांब बघते.
तुझ्यावर येणार आहे. मला अजून पेमेंट नाही आलंय हो. बबडूला फसवून फसवून चाललोय. मम्मी किती किती बबडूला ठेवले घरीच आणि आम्ही निघालोय.
तर आता आलोय अलिबागला. आता बघतोय थिएटरला कुठला पिक्चर लागलाय. तुंबाड वन, तुंबाड टू. आता बघू तुंबाड वन लागला असेल तर आमचं काही खरं नाही <laughs> आणि तुंबाड टू असेल तर ह्याचं काही खरं नाही. लय फोडणी बसणार आहे. तिकीटचा खर्च, साडीचा खर्च. आता पोस्टरवर समजेल आपल्याला काय लागलंय ते.
आणि हे पिक्चर तो का काढलाय हा? टटारे टटारे टू, टटारे टटारे टू.
हे आपण ट्रिपल सीट आहोत. तुंबाड टू आहे.
रिमेक आहे बघ,
हे बघ काय आहे बंधू, हे हे काय आहे?
ते नका. काय आहे ते?
रिमेक आहे ते बघ.
काय आहे
नाही कुठलंही असून दे.
हिरो हे बघ, पोस्टर वगैरे सगळं सेम आहे.
ते? मला नका सांगू, मला तुम्हाला.
काय सेम बंधू, आम्हाला नाव दिसतंय तुंबाड टू. गपचूप चला आता.
तोच पिक्चर आहे तुम्हाला.
हा नाही नाही असं थोडीच असतं. आता खरं नाही तुझा.
पिक्चर आहे तो रिमेक म्हणजे ती काढलाय म्हणून ते टू नाव असेल ते.
अरे कसं तुंबाड टू कशावरून प्रेमिक आहे?
अगं नाही, ह्याला काय कुठे ट्रेलर आलाय काय नाही आले, पोस्टर पण गेल्या टायमातच आहे.
पण आम्हाला काय माहिती नाही. आमची तर आम्ही भेट जिंकलो,
काय
आम्ही बेट जिंकलोय.
आम्ही भेट जिंकलो, आम्ही तुम्हाला
कसलं कसला
नाव काय आहे?
टू.
नाव काय आहे?
तो नाही, सेकंड पार्ट नाही ना
आपल्याला काही ऐकायचं ना, आम्हाला जे नाव दिसतंय आम्ही तेच बोलणार.
काम कर आता जा आतमध्ये आणि सांग काय हा फर्स्ट पार्ट आहे काय ह्याच्या नंतरचा पार्ट आहे?
मी नाही विचारलं बाबा.
चार वेळा विचारलं तिने, ती बोलली सेकंड पार्ट आहे. चार वेळा विचारून झालं.
सेकंड पार्ट नाही, ती बोलली तुंबाड टू आहे,
बोलली ना दुसरा भाग आहे बोलली.
हो, पार्ट टू, पार्ट टू बोलली ती मला.
तुंबाड टू आहे बोलली.
पुढचा भाग आलाय,
तू विचार जा मग आता. आम्ही दोनदा विचारलं, किती वेळा विचारणार?
पुढचा भाग आलाय. आम्हाला घेणं देणंच ना, आम्हाला आम्ही जिंकलो.
तू व्यवस्थित विचार. ऐक, तू तिकडे जा आणि व्यवस्थित विचार दुसरा पार्ट आहे काय खरंच. तू बरोबर विचारशील.
पण ते काही असो, आम्ही जे एक प्रकारे
हे तर नाही द्यायचंय त्याला. <laughs> पिक्चर दाखव नाही नको दाखव.
हे तर आम्ही देत नसतो. आणि हे बघ, आम्ही बघ दाखवतोय, पण तुंबाड टू आला, तुम्ही पिक्चर दाखवत नाहीत आता आम्हाला.
टेन्शन आलं.
काय काय
इकडे येतो फसवलं आपल्याला इकडे. काय
फर्स्ट पार्ट आहे, रिलीज झालाय परत.
हिंदीमध्ये आहे का मग?
हा, हिंदीत असणार.
पण ठीक आहे बंधू,
नाही
अजून एकातून
तू पण तू पण बेट नाही जिंकलास आणि आम्ही पण नाही
नाही नाही तसं नाही.
आम्ही पण आम्हाला तुम्हाला टू पार्ट बघायचं.
जिंकलोय. मग आता एवढ्याला बाबा आणलं तर खायला दे काहीतरी.
हे बघ, हा हा देवरा बघ, देवरा बघा. आठ एक आठवा महिना
चला अशा प्रकारे खायला नेतोय.
आयला
ए बंधू काय देतोस खायला?
हा तुम्ही काय द्याल ते मला.
शॉर्मा, आम्हाला शॉर्मा हवाय.
नाही नाही, नाव तुंबाड टूच आहे तिथे.
पार्ट टू नाही ना
इथं माझ्या
भाई. भाई एकटा नडते बघ, भाई एकटा नडते.
भाई एकटा लढतोय. उसके एरिया में आ गया था. आली माझी हिंदी बंधू.
आग लागो तुझ्या हिंदीला.
<laughs> माझी हिंदी बंधूला अजिबात आवडत नाही, तो बोलतो बोलू नको. पण हम
का क्या हमका क्या हम तो बोलेंगा. समीर सगळं शिरले पिक्चर आता ते फास्ट फॉरवर्ड मध्ये बघायला मिळेल तुम्हाला.
तर आता आम्ही आलेलो आहोत अलिबाग बीचवर, कारण पिक्चर तर नाही, तुम्ही बघितलं पिक्चरचा जरा फ्लॉप काम झालं आमचं. मग आता म्हटलं बीचवर तरी जाऊया, तुम्हाला बीच दाखवतोय आमचा अलिबाग बीच. भरपूर लोक इकडे येत असतात. आम्हाला आमच्या अलिबागला छोटा गोवा सुद्धा बोलतात, मिनी गोवा. तर तुम्हाला दाखवते हा का बीचचा व्ह्यू संध्याकाळचा.
तर तुम्ही जो समोर बघताय ना तो कुलाबा किल्ला आहे. हा किल्ला इतका मस्त दिसतो ना, म्हणजे समुद्रावरून जर तो किल्ला बघितला ना तर खूप भारी वाटतं. आणि या किल्ल्यामध्ये स्पेशली गणपती उत्सवला खूप जास्त गर्दी असते. दर गणपती उत्सवला आम्ही न चुकता जायचो आणि गणपती उत्सवला जाण्याची मजा काही वेगळीच असायची या किल्ल्यामध्ये, कारण आम्ही पायी जायचो किल्ल्यामध्ये, म्हणजे पूर्ण पाण्यातून. म्हणजे जेव्हा ओहोटी असते ना, म्हणजे भरती आणि ओहोटीचं टाईम असतं, तर त्या टायमातून म्हणजे आपण जायचं असतं. जेव्हा ओहोटी असते त्या टायमातून आपल्याला चालत जायचं आणि मग तिकडे गेल्यानंतर मग पुन्हा ओहोटी येईल तेव्हा आपण परत रिटर्न आपल्या बीचच्या किनाऱ्यावर यायचं. तर खरंच खूप मस्त वाटतं त्या दिवशीसुद्धा. आणि या बीचवर तर तुम्ही कधीही आलात ना तरी तुम्हाला इतकीच गर्दी दिसेल, कारण वातावरणच इतकं नजरेला भावणारं असतं ना की कोणीही इकडे आलं ना तरी त्यांचं मन शांतच होणार. म्हणजे कितीही टेन्शन, कितीही मन दुखावलं असेल किंवा कितीही डोक्यात विचार असतील तरी इथे जर तुम्ही येऊन बसलात ना तरी
आपलं खातो
दोनच घे, जास्त नको.
तुमचं सर्व मन जे आहे ना ते हलकं होऊन जाईल.
इकडे ते बनवताना
मीडियम का तिखट?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
त्याचं म्हणणं आता तिखट तिखट खाशील जीभ नंतर जास्त खाणार नाही.
लिंबू का तुम्ही देणार आहे तुम्हाला असं ना ना.
तर मस्त अशी अलिबागची फेमस चणाभेल खाते. बीचवर खायला याचा म्हणजे ह्याची मजा अजूनच जास्त वाटते जेव्हा मी बीचवर खातो. आणि नेहमी इकडे आलो ना की हा एक आयटम असतोच खाण्याचा आहे ना. एक नंबर मस्त झणझणीत चणा भेल. तर तुम्ही पण या खायला. हा कुठे राहिला? पैसे देतोय.
पैसे देत आहे.
<laughs> कॅशियर मागे राहिलाय, पैसे देतोय. तर मस्त आता हे फस्त करतोय आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. बंधू बंधू
काय
इकडे तरी प्राइस बघतोस की आयटम बघतोस? प्राइस बघतोयस की काय आहे ते बघतोयस?
मला काय घ्यायचं ते बघते
खरं बोल, प्राइस बघतोयस ना?
मी. मला काय घ्यायचं बघ, मला हे पण घ्यायचं मोजिटो.
मोजितो.
बाकी नाही काय खाणार?
मी खाई, मला काय फरक आहे?
मला वाटलं की खाणार नाही, आपल्याला खायला देतात.
<laughs> नाही नाही, तसं नाही, तसं दिलदार आहे तो, तसा दिलदार आहे.
हा देणार आहे ना आता हे.
मी तर आता मस्तपैकी नाश्ता करतो इकडे काहीतरी.
मोजिटो कुठला पाहिजे?
मोजितो तू कुठला घेतलायस?
मी क्लासिक व्हर्जन.
स्ट्रॉबेरी मोजितो पाहिजे मला.
एक स्ट्रॉबेरी.
हम्म.
तुम्ही?
मी डबल मोजिटो घेतो.
वेगवेगळं घेऊया तिघांनी, म्हणजे आपल्याला ट्राय करता येईल वेगवेगळं.
हे तीन झाले, तीन शॉर्मा झाले, chicken crispy Popcorn आणि हे कुठे गेला?
Chicken crispy chicken popcorn. हे दोन
नाही, हे झालं.
फ्रेंच फ्राईज पाठी आहे.
फ्रेंच फ्राईज कुठे गेला?
आणि पॉपकॉर्न
पॉपकॉर्न आहे ना, ते पॉपकॉर्न घ्यायचे आणि फोडणी देणार आहोत.
मस्तपैकी चिटिंग केले. खरं तर ख- खरं तर जिंकलाय तोच तसं बघितलं तर, कारण ते पिक्चर मध्ये तो जो म्हणजे बाहेर जो पोस्टर लावलेला ना, तिथे फक्त नाव टू होतं, पण त्याचं हिंदी व्हर्जन असेल ना ते बहुतेक.
तुंबाड.
पिक्चर तोच आहे जो मराठी असतो तो, पण त्यांनी एक प्रकारे फसवलंय. म्हणजे टू सांगताना सांगतात, पण तो टू नाहीये, वनच आहे, फक्त हिंदी व्हर्जन आहे. मग आता ह्याला फसवलंय असं की नाव टू आहे ना, मग तूच दे, <laughs> नाही तर मग आता आम्हाला द्यायला लागलं असतं त्याला खायला. ठीक आहे, साडी घ्यायची की नाही घ्यायची माझ्याकडून?
नको, जाऊ दे.
<laughs>
ब्लू वाला चांगला दिसतो मला.
तर इथे मोजितो आलेला आहे. आता सगळ्यात जास्त हात सुंदर दिसतोय. आता खायला बघू कुठला चांगला आहे तो. हा आहे स्ट्रॉबेरी मोजितो. हा कुठला आहे?
हा नाही, ब्लू मॅजिक.
क्लासिक वरती.
हा ब्लू मॅजिक मोजितो आणि हा
हा ब्लू मॅजिक आहे.
Classic virgin.
classic ना, Classic Virgin.
Virgin.
तर असे तीन मोजितो आहेत. आता आम्ही टेस्ट करू. मग तू बघ कसा आहे तुझावाला.
मला फोटो काढायचा होता पहिला.
हा मग काढ ना तू फोटो, टेस्ट तर कर. तू सगळं खेळ, तुला मी तुझं सांगितलं प्यायला. <laughs> तू आता बघतोय कुठला चांगला आहे हा का. सगळे चांगले.
ये विनर.
<laughs> हे काय, तर हे फ्रेंच फ्राईज आहेत बार्बिक्यू वाले. तर मी हे फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे.
तु- तुझा असा फोटोच नाही मी.
काढा नॉर्मल.
नाही मी.
तर आता मी खाऊन बघते. मी फर्स्ट टाइम खाणार आहे. मी कधीच हे असं खाल्लेलं नाही. नुसते आपले सॉल्टेड असतात तेच खाल्लेले आहे. तर आता फर्स्ट टाइम खाऊन बघू ते बार्बिक्यू कसं लागतंय. चल, हातानेच खाल्लेलं बरं आहे. हे काय आपल्या हिशोबात बसत नाही. <laughs> बी इंडियन.
नाही, मला पण नाही जास्त आवडलं.
मला टेन्शन भलतं आलंय. मला मला भलतं टेन्शन आलंय. माझा बार्बिक्यू शॉर्मा आहे, तो कसा
<laughs>
हीच मी येते चला. तर आता हे आलेले आहे चिकन क्रिस्पी पॉपकॉर्न. आता ह्याची टेस्ट बघू कशी आहे ते. अगोदर आम्हाला फोटो काढायचा आहे, असं इथं आले एक पण हलवायचं नाही इथून फोटो काढल्याशिवाय. त्याच्यामुळे टेस्ट तुम्हाला नंतर दाखवते की ह्याची कशी आहे ती.
थंबनेलला तुलाच येईल फोटो सगळा.
हो मंडळी, हे एवढं सगळं येऊन दहा मिनिटं झालीत, पण आम्ही ह्याला हात नाही लावलाय, कारण का आम्हाला फोटो काढायचा आहे आणि आमचा शोरमा यायचा बाकी आहे. म्हणजे आमच्यात किती कंट्रोल आहे विचार करा.
दिसतच नाही त्यात वरून.
दिसतंय ना?
हा, आता दिसत.
अशा प्रकारे शोरमा पण आलेला आहे आणि आता आता आमचा बंधू फोटो काढणार आहे.
काढ ना रॅप कर वरचा पेपर.
कोणता दिलाय?
ठेव, रॅप कर.
आमचे शोरमे आलेले आहेत सगळे शोरमे. ए कसं आहे कसं आहे?
मसा
तर ह्याला एकदम थम्सअप आहे, कारण मला बघूनच असं खायची इच्छा झालेली.
क्रिस्पी जाम आहे.
हा ना. तर आता शोरमा वगैरे खाऊन बघतोय मस्त.
नरम पुढे चाललंय ते हे हे खाऊन बघ.
ते काय सांगत ते वेगळा होते.
हम्म, छान आहे शोरमा पण. आणि
मसाला दिलात ना.
ए काय तू उगाच
तिखट लागला, तिखट लागला.
आमचं दोघींच संपवलंय. आता ह्याच्या एकाच्यावर डोळा आहे.
म्हणून आधी संपवायचं आपलं, म्हणजे दुसऱ्यांच्या ह्याच्यातलं घेता येतं.
हा, आवाज नाही खाली बॅकग्राऊंडला. पण हा पण गोडच आहे बंधूचा. तुझी शॉर्मा खायची पद्धत.
ते माझे नाही, ते तुझे आहेत ते हलवले.
हे मी खोललं नाही.
हे घ्यायचं तर पूर्ण संपवायचं असतं, हे असं ठेवतात.
काय शोभतं का? पैसे भरतो आपण यासाठी.
हो चला बरा.
चला आता आपलं काम झालंय, आपण जाऊन गाडीशी उभं राहू.
हा, चला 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 पटापट चला.
चला मला येतच ना भाडी होता.
आपल्याकडं पद्धत नाही.
तर मंडळी, असा होता आजचा हा व्हिडिओ. तर आज बबडूला घेऊन गेले नाही, कारण की हॉरर मूवी होती. म्हणजे असं वाटलेलं की म्हणजे आम्हाला मूवी बघायची होती आणि ती होती हॉरर. मग बबडूला घेऊन जाणं बरोबर वाटलं नाही, म्हणून मग बबडूला इकडेच ठेवून गेलो होतो.
नाही, ते बाजार चाललाय ना.
तर मला वाटलेलं की रडेल विडेल, तर नाही, पप्पा बोलतात की नाही, मस्त खेळत होता, म्हणून काही टेन्शन वाटलं नाही. आणि आम्ही लगेच थोड्या वेळाने आलो होतो. काय ग?
बॅनरचा फोटो उद्या बॅनर लागणार.
तर थोड्या वेळातच आम्ही आलो, जास्त वेळ काही थांबलो नाही. पण मूवी बघितली असते थोडासा टाइम गेला असता, पण ठीक आहे. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मस्त अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या.
मी करतो वाटतं.
Bye bye.